चला तर मला लिखाणाची आवड खूप आहे, तुम्हाला मी मागेच सांगितलेलं आहे. हे अशा माझ्या वह्या लिहिलेल्या असतात, अशा भरपूर वह्या लिहिल्या आहेत. मी जे वेस्टेज असते त्याच्यात सगळं लिखाणच करत असतं. तर हल्ली म्हणजे खूप आता किती, थांबा तारीख लिहिली आहे का बघतो त्याच्यावरती मी. नाही, तारीख लिहायला विसरून गेलेलो आहे मी. हां, इथं लिहिले, ही वही घातलेली किंवा त्याच दिवशी मी हे स्वप्न लिहिलं होतं. <clears throat> दोन हजार तेवीसला मला हे स्वप्न पडलं होतं. ते असं लिहून ठेवलेलं आहे. त्यातली म्हणजे साठ पानं आहेत अशी, त्यातलं थोडं थोडं मी रोज वाचणार आहे. म्हणजे स्वप्न रोमॅन्टिक आहे, सस्पेन्स आहे, असं खूप छान स्वप्न आहे, एक नंबर स्वप्न आहे. तर माझं स्वप्नाचं नाव काय ठेवले माहिती आहे? खरंच असे असू शकते का? तर वाचून दाखवते. लिहिले जसं पडलंय स्वप्न, जसं पडलं होतं मला तसंच मी उतरवण्याचा प्रयत्न केलेला आहे, थोडं इकडं तिकडं. तर ऐका. एक मुलगी होती. तिचे आई बाबा तिचे लग्न निकम नावाच्या एका मुलाशी लावून देतात. तो मुलगा त्यांच्यापेक्षा खूप श्रीमंत होता, निर्व्यसनी व गुणी होता, पण एकटाच राहत होता. तो तारुण्यात आला व त्याचे आई वडील मरण पावले, त्यामुळे आता एकटाच राहत होता. त्याची मोठी चाळ होती, वीस पंचवीस भाडेकरू होते, त्यामुळे रगड पैसा मिळत होता. मुलीचे आईबाबा त्याला लहानपणापासून ओळखत होते, अगदी खूप चांगले. ते पुढे का असे म्हणते हे ते केवळ कळले कळेलच. मुलीला एकूण तीन भावंड होती, दोन बहिणी एक भाऊ. मोठ्या मुलीचं लग्न हे त्या निकमशी लावून देतात. बरी होती मुलगी, अगदी सावळी, टोकदार नाक, लांबलचक केस, अगदी कवळी काकडी. निकम व ती एकमेकांस छान ओळखत होते. त्यांचं लग्न झालं होतं. छान संसार चालू झाला. पाच सहा महिने उलटून गेले. निकम मुला मुलीच्या घरच्यांना आर्थिक सहाय्य करत असे. खूप निर्मळ मनाने आईबाबांना मदत करत असे. लग्न म्हणजे काय याची काही समज त्या मुलीस नव्हती. लग्न झालं की साडी नेसायचं व छान दागदागिने घालून नटून थटून घरची कामं करायची, सणवार जेवण खाण मस्त करायचं, वेळच्या वेळी सर्व आटपायचं, असं करून खुश राहायचं. हे नित्य नियमाने चालू होते. कारण निकमला घराबाहेर कामाला जाण्याची काही गरजच नव्हती. तो घरीच असायचा. सगळ्यांना त्या मुलीचं खूप कौतुक वाटायचं की मुलीनं भाग्य काढलं, आयुष्याचं सोनं करून घेतलं, गडगंज वैभवात नांदत आहे, असा रोज स्तुतीपाठ असायचा. नवरी मुलगी जेमतेम पंधरा ते सतरा वर्षाच्या सतरा वर्षाच्या आतील होती.
लग्नाविषयी फारसं काही माहीत नव्हतं. निकम मात्र बावीस तेवीस वर्षांचा होता. त्याला सगळं माहीत होतं. सहा सात महिन्यांचा संसार त्यांचा खूप सुखात होता. पण पुढे काही दिवसांनी तर मुलीच्या आयुष्यात अमृतयोगच आला म्हणा की. आता तुम्ही लोक आपापल्या परीने वेगवेगळे तर्क काढत असाल, पण सर्वांचे तर्क शंभर टक्के चुकीचे ठरणार आहेत का ते केवळ कळेलच, कारण तो अमृतयोग आपल्या कल्पनेच्या परे आहे. कहाणी ने ट्विस्ट जरूर है, कहाणी में ट्विस्ट जरूर है, असं काहीतरी मी टाकले त्याच्यामध्ये. सहा सात महिन्यांचा यांचा संसार खूप अल्लड अशी नवरी मुलगी, जिला लग्नाचा अर्थ माहीत नाही, ज्या वयात काही मोह पडतात त्याच वयात तिचं लग्न झालं होतं. त्याने ती गुंतागुंतीच्या अवस्थेत. पण एकनिष्ठ, प्रामाणिक, कोण काय वागतं आहे याच्याशी ते काही तिला कळत नव्हतं. पण निकम खूप हुशार, तल्लख व समजूतदार. त्याला सगळं कळत होतं. पण काही कसे करावे ते कळेना म्हणून सतत विचारात. मुलीच्या आई आईला आपल्याविषयी सत्य काय आहे हे माहीत होतं व त्याने त्या मुलीचं लग्न आपल्याशी का लावून दिलं हेही माहीत होतं, म्हणून तर अजून धोका. पण त्या धोका. पण त्याने एक मोठे धाडस करायचे ठरवले. त्याला आपल्या बायकोची व तिच्या प्रत्येक सुखाची तिला नव्याने ओळख करून द्यायची होती. अशी घटना तशी योग्य चाल त्याला मिळाली. त्याने त्या संधीचं सोनं तिच्या आयुष्यात आणून द्यायचं हे निश्चित केलं. त्या त्याची बायको दारात सडा रांगोळी करताना त्यांच्या घरासमोरील एक तरुण तिला सदैव निहाळत होता. त्याची बायको ही त्याला पाहून स्मितहास्य करत होती हे निकमच्या लक्षात आले. तरुण छान तरुण छान नोकरदार होता. निकमपेक्षाही देखणा होता. अगदी बायकोला साजेसा. हा प्रकार पुढे असा असाच चालू होता. त्या यांच्या लग्नाला वर्ष सव्वा वर्ष होऊन गेलं तसं निकमच्या बायकोला काही बायका प्रश्न करू लागल्या की काय गोड बातमी केव्हा देताय दादा वहिनी, आता झाले की वर्ष. अशी बायको लाजून आत गेली. पण निकमने चेहऱ्यावर निकमने चेहऱ्यावर स्मितहास्य दाखवून कल्टी मारली. दुसऱ्या दिवशी तो तरुण कुठे आहे, काय काम करतो सर्व कसून चौकशी केली व त्याला थेट जाऊन भेटला. कारण निकमला त्याच्या डोळ्यात आपल्या बायकोविषयी प्रेम दिसत होते. त्या तरुणाला आपली बायको खूप मनापासून आवडते हे लक्षात आले पूर्वीच आले होते. पण हीच ती योग्य वेळ आहे म्हणून तो त्या तरुणास भेटला व सर्व खरं काय ते सांगितलं. त्या तरुणास देखील त्या सर्व गोष्टी पटल्या व त्यांनी पुढचं नियोजन घातलं. शेवटी काय तर त्या तरुणास जी व्यक्ती हवी होती ती मिळणार होती. मग अजून काय हवे होते? सुख म्हणजे नेमकं काय असतं हे त्याला याला म्हणता येईल. सत्य खूप वेगळं आहे हे ते असं लगेच कळणार नाही, म्हणून पूर्ण वाचायला हवे किंवा ऐका तरी निदान. आता मी वाचायला लागलोय, निदान तुम्ही ऐका. सस्पेन्स. आता इथून सस्पेन्स हो सुरू होतोय. निकम व त्या तरुणाने मोठा प्लॅन आखला. निकमला कुठं जायच जाय जाताय असं विचारणार कोणी नव्हतं. पण त्या तरुणास विचारणारे खूप मोठं कुटुंब होतं. त्यानं सर्वप्रथम घरच्यांना समोर येऊन सरळ सा सगळं सांगितलं. एका स्त्रीवर माझे प्रेम आहे व मी हे घर सोडून जाणार आहे. प्रेम कोणावर आहे त्या तरुणानं अजिबात घरच्यांना सांगितलं नाही. आपण माझ्याशी कोणत्याही प्रकारचा संबंध ठेवू नये. मी स्पष्ट करत आहे, कारण मी नाही तर इतर व्यक्ती आपल्यासोबत आहेत, पण मी तिला एकटी पडू देऊ शकत नाही. तोडून बोलण्याचे कारण आपण मला पूर्णतः विसरून जावे याकरिता काय दुःख करायचे ते आताच करून घ्या. मी उद्याच निघून जाणार आहे. आता तरुणाची आई त्याची खूप समजूत घालत होती. इथेच राहा, आम्ही काही बोलणार नाही, आम्हाला तू म्हणशील ते सर्व काही मान्य आहे. पण तो तरुण काहीच ऐकून घेत नव्हता व ठरल्याप्रमाणे त्याने जेमतेम साहित्य घेऊन घर सोडले. इकडे निकमची मावशी खूप आजारी होती. तिने तातडीने निकमला बोलावून घेतले. तोही गेला. बायको घरीच होती. त्याने तिला सोबत नेले नव्हते, कारण उगाच ध ला मा नको म्हणून. निकम तिकडेच जवळजवळ महिनाभर होता. का ते नेमकं माहीत नव्हतं. जवळजवळ महिन्यांनी निकम परतला. पूर्वीप्रमाणे सर्व काही सुरळीत चालू होतं. पण त्या महिन्यात त्याला देवाने ही ती संधी दिली. जसं हवं तसं घडत गेलं. पाच सहा महिने उलटून गेले आणि निकमने ठरवले की आपण इथून निघून जायचं. तसं त्याने बायकोला सांगितलं आणि आपण आता नव्याने ठिक नव्या ठिकाणी, नव्या घरात नव्याने संसार थाटा मा थाटायचा आहे. ती खूप खुश झाली होती. तसं ते हे चाळीतलं घर तिला फारसं आवडत नव्हतं. त्याने तिला हेही बजावलं की आपण नेमके कुठे जातोय हे तुला माहीत नाही, तरी पण कुणाला काही सांगू नकोस. तसं ती हो म्हणाली, कारण तो समोरचा तरुण निघून गेल्यापासून ती उदास असायची. पण आता आपणही येथून निघून जाणार आहोत याने ती जास्त खुश झाली. त्याने तिच्या आई वडिलांना सांगितले की माझ्या मावशीची तब्येत वरचेवर बिघडत असते, त्यामुळे आम्ही दोघं आता तिकडेच राहणार आहोत. त्यामुळे आपण आमची काळजी करू नये. मला मावशी आईप्रमाणे आहे. तिला मुलं नसल्याने मीच तिचा मुलगा व वारसदार असल्यामुळे माझं थोडं लक्ष असणे फार गरजेचं आहे व सध्या त्यांना माझ्या आधाराची जास्त गरज आहे व सध्या तिने त्यांची सेवा केली तर आमचं पुण्य थोडं वाढेल व आम्ही आमचं कर्तव्य पार पाडू. व दोन दिवसात ते काही कपडे घेऊन निघून गेले. त्याने भाडेकरूंना विनंती केली की वेळच्या वेळी भाडे बँकेत जमा करा.
सध्या तिकडे पैशांची गरज जास्त आहे. भाडेकरूही आधार देत हो म्हणाले. निकम बायकोला घेऊन एका रानमाळावर गेला. दूरवर रानमाळावर गेला. काही दिसत नव्हतं. खूप आत चालत गेल्यावर एक सुंदर बंगला कसा दिसू दिसत होता. भलं मोठं कंपाऊंड होतं. भोवती खूप सुरेख निकमला माहीत सुरेख बगीचा होता. निकमला माहीत होतं की त्यांचाच आहे, पण बायकोला माहीत नव्हतं की तो आपला आहे. पण तरीही ती आनंदित होती, कारण चला एक तरी घर दिसलं बाबा, म्हणजे इथे जवळ आमचं घर देखील असेल. या आनंदाने तिची पावलं भरभर उचलत होती. तसा निकमही भरभर चालू लागला. आता उर्वरित गोष्ट, उर्वरित कथा मी उद्या वाचणार आहे, कारण की अगदीच मी जास्त वाचलं तर माझा फोन हँग होईल. त्याचे व्हिडिओ भरपूर झालेले आहे त्याच्यामध्ये, त्यामुळं ही स्टोरी ऐका. पुढं इतकं रोमॅन्टिक आहे आणि सस्पेन्स तर सांगितलेच खूप काय काय आहे. चला तर उद्या इथून पुढचं वाचन करू.